सारंग धरू तो चक्रा आधारू हरी तो गे बाई, सुलभा सुलभ तो आटकू नटके तो गे बाई, रखुमा देवी वरू तो द्वैत्वाद्वैतातील तो गे बाई. देव भेटणं सहज आहे का, सोपं आहे का? तर याविषयी संत dnyaneshwarmauli Maharaj त्यांच्या अभंगातून आपल्याला मार्गदर्शन करतात. माऊली सांगतात की तो कोण आहे, तर तो सारंग धरू आहे, तो चक्र धारण करणारा आहे. सारंग धरू तो चक्र आधारू हरी तो, म्हणजे जो चक्र धारण करतो, सारंग नावाचं धनुष्य धारण करतो, असा तो हरी आहे. तो सर्वांचाच आहे. त्याला शोधायला गेल्यानंतर तो तुम्हाला प्रत्येक ठिकाणी सापडेल. कुठेही शोधा, तो तुम्हाला निश्चित भेट भेटणार. पण त्यासाठी तुमची दृष्टी ही भक्तीची असायला पाहिजे. तुमची दृष्टी ही प्रामाणिकपणाची असायला हवी. आणि तो त्याचं स्वरूप सांगताना म्हणतात की चक्र धारण करणारा, सारंग धनुष्य धारण करणारा असा तो हरी आहे. आणि तो कसा आहे तर जीवनरूपी सखी आहे. त्याच्यासोबत पूर्ण आयुष्य जरी तुम्ही घालवायचा प्रयत्न केला तरी देखील तुम्हाला ते कमी पडेल, एवढं मोठं आहे. पुढे ते सांगतात, सुलभा सुलभ तो आटकू नटके तो घे बाई. त्याला प्राप्त करणं फार अवघड नाही. ईश्वराला मिळवणं कठीण काम तर मुळीच नाही. तुमची इच्छाशक्ती जर दुर्दम्य असेल, भक्ती जर तुमची श्रेष्ठ असेल, कार्य तुमचं उचित असेल, तुमचा जो घेतलेला वसा आहे तो पवित्र असेल, तर निश्चितपणे तो भेटल्याशिवाय राहणार नाही. तो भेटल्याशिवाय राहणार नाही असं म्हणण्यापेक्षा त्याला तुम्हाला भेटावंच लागेल, कारण तो देखील भक्तीचा तेवढाच भुकेला आहे जेवढे तुम्ही ईश्वर प्राप्तीसाठी भुकेले आहात. जेव्हा तुमची भूक आणि त्याची भूक एक सारखी निर्माण होईल त्यावेळेस निश्चित तो सर्वस्व सोडून तुमच्यासाठी आणि केवळ तुमच्यासाठी तत्परतेनं हजर होईल, असा तो हरी आहे. तो कोणत्या गोष्टीत अडून नडून राहणारा नाहीये, तर त्याला मिळवणं अगदी सहज, सोपं आणि शक्य आहे. नामस्मरण जरी करत राहिलं आणि कार्य चांगलं करत राहिलं तर तो निश्चितपणे भेटल, यात तीळ मात्र शंका नाही. म्हणून तो कसा आहे तर सुलभा सुलभ तो आटकू नटके तो घे बाई. शेवटी माऊली ह्या ईश्वराबद्दल किंवा ह्या हरीबद्दल सांगताना आवर्जून उल्लेख करून सांगतात की तो रखुमादेवी वरू तो द्वैत्वाद्वैतातील तो घे बाई. तर तो रखुमादेवीचा पती, तो विठ्ठल, तो हरी द्वैत्वाद्वैताच्या पलीकडे आहे. त्याला अशा कोणत्याच गोष्टीत आपण गुंडाळून नाही ठेवू शकत, कोणत्याच गोष्टीखाली आपण त्याला झाकून नाही ठेवू शकत, असा तो हरी आहे. त्याला प्राप्त करणं हे अगदी सोपं आहे, सहज सुलभ आहे आणि हे सोपं शक्य देखील होऊ शकतं. आपली फक्त भक्ती ही श्रेष्ठ असली पाहिजे.
जर आपली भक्ती श्रेष्ठ असेल तर त्याला प्राप्त करणं काहीच अवघड नाही, कारण तो आपल्यासाठीच आहे, आपलाच आहे. आपण त्याला कसं मानतो यावर सर्व अवलंबून आहे. जय जय रामकृष्ण हरी.